मित्रांनो, सध्याच्या काळात लहान मुलांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या बाबतीत कधी काय घडेल हे सांगता येत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकला रस्त्यावर एकटाच खेळत आहे. त्याचे पालक आसपास दिसत नाहीत. काही वेळाने एक व्यक्ती तिथे येते आणि रस्त्यावर पार्क केलेली कार काढून तिथून जाण्याचा प्रयत्न करते. पण कारमध्ये बसलेल्या व्यक्तीला खाली बसलेला चिमुकला दिसत नाही आणि कार चिमुकल्याच्या अंगावरून चढवली जाते. कारची चाकं चिमुकल्याच्या अंगावरून जातात, तरीही कार चालकाच्या लक्षात येत नाही. तो तेथून थेट निघून जातो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे चिमुकला कार अंगावरून जाऊनही पुन्हा उठून उभा राहतो. पण नशीब बलवत्तर आणि देवाच्या कृपेने त्याचा जीव वाचतो. पण हा व्हिडिओ पाहून प्रश्न असा उद्भवतो की या कार चालकाला तो लहान मुलगा दिसला कसा नाही? व्हिडिओमध्ये नक्कीच कार चालकाची चुकी दिसून येते, पण देवाच्या कृपेने या मुलाचा जीव वाचतो.